हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या अप्पर तालुका दर्जाप्राप्त गोरेगाव मंडळातील कृषी अधिकारी मनमानी कारभार करत गैरहजर राहत आहे. यासाठी अमोल खिल्लारी यांनी आवाज उठवला होता. यावरती कोणतीही कारवाई झाली नसल्याने अमोल खिल्लारी यांनी आंदोलनासाठी जिल्हा कृषी अधिकारी घोरपडे यांना निवेदन दिले आहे.
नमस्कार, मी अमोल खिल्लारी आणि माझे सहकारी मित्र संदीप भाऊ राठोड. आज आम्ही कृषी विभागाला एक जिल्हा कृषी अधिकारी यांच्या मार्फत आयुक्त साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे. मागील गोरेगाव कृषी मंडळामध्ये अनेक कर्मचारी हे अनुपस्थित होते. या संदर्भामध्ये आम्ही अनेक आंदोलनं केले, त्याच्यानंतरही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. मी आठ नोव्हेंबरला गोरेगाव अप्पर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले असता जिल्हा कृषी अधिकारी साहेब यांनी मला लेखी आश्वासन दिलं होतं की जे गैरहजर कर्मचारी आहेत किंवा ते तुती लागवडचा एक विषय होता, त्या तुतीच्या चौकशी संदर्भात अर्ज केलेला होता आणि इतरही काही तक्रारी होत्या. पोखरा अंतर्गत जे सुकुनी ॲड झालेले तर सुकुनी ॲडचा प्रश्न होता, शेडनेटचा प्रश्न होता, अवजार बँकेचा प्रश्न होता. या संदर्भात देऊन आम्ही चौकशी करण्याची मागणी केली होती. यानंतर यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. आम्ही बारा डिसेंबर रोजी सहसंचालक कार्यालय लातूर येथे बेमुदत आमरण उपोषण करण्यासाठी गेलो असता आम्हाला तात्काळ तिथं लेखी आश्वासन दिलं. या संबंधित प्रकाराची चौकशी करण्यासाठी नांदेड येथील जिल्हा कृषी अधीक्षक साहेब यांची नेमणूक केली. बारा डिसेंबर नंतर बारा जानेवारी आला आणि बारा फेब्रुवारी येत आहे. या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारची आतापर्यंत कारवाई झालेली नाही आणि या सर्व प्रकारामध्ये आमच्याकडे ठोस पुरावे असतानाही सुद्धा कारवाई होत नाही. तर आम्ही आज जिल्हा कृषी अधिकारी यांच्या मार्फत कृषी आयुक्त साहेब पुणे यांना एक निवेदन पाठवलेलं आहे. पंधरा दोन दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत जर या प्रकरणामध्ये ठोस कारवाई नाही झाली तर आम्ही सोळा दोन दोन हजार चोवीसपासून बेमुदत आमरण उपोषण आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी करणार.